कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये तसेच महाराष्ट्रामध्ये जिथे जिथं नुकसान झालंय शेतीचं त्यांना अवगत करू इच्छितो की राज्य सरकारच्या महसूल ओवड विभागाचा सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसचा जो जी आर आहे त्याच्यामध्ये राज्यात शेतीचा असो जनावरांचा असो रस्त्याचा असो मनुष्यहानी असो कुठल्याही पद्धतीचं कुठलंही नुकसान हे झालेलं असलं तरी देखील किती पैसे देणं क्रमप्राप्त आहे हे अधोरेखित केलेलं आहे आणि ते, ते शासनाला बंधनकारक आहे हे पैसे सरकारकडे मागण्याची गरज नाही कारण आपत्कालीन व्यवस्थापनामध्ये सरकारकडे आज पैसे आहेत त्यामुळे सरकार देणार तर कुठून देणार आणि अशी अवकाळ ज्यावेळेला सरकारची होते त्यावेळेला पर्याय काय आहे तर मायनस बजेटिंग तहसीलदारांना कळत असेल मी काय म्हणतोय की मायनस बजेट म्हणजे काय की ज्याला बजेट नसतं त्याला मायनस करायचं आणि पैसे द्यायचे कशातनं इतर बजेट मधन आपोआप तो अधिकार आहे नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापनामधला जो तहसीलदारांना प्राप्त आहे जिल्हाधिकाऱ्यांना प्राप्त आहे त्यामुळे या सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या जी आर मध्ये ज्या तरतुदी आहेत त्याचं ताबडतोब अनुपालन करा नाही ते एक तारखेला तर तसाही मी मोर्चा घेऊन येतोच आहे माझं म्हणणं आहे की तुम्ही माझी व्हिडिओ बघत असता कारण का मी जिथे जातो त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही तिथे जाता मी व्हिडिओ काढला की तुमचं पुढचं काम सुरू होतं तुमचं मार्गदर्शकच झालोय मी हरकत नाही हे मार्गदर्शन पण घ्या आणि एक तारखेच्या मोर्चाच्या अगोदर पैसे सोडा लोकांना शुप्या बघू नका की राज्य सरकारने पैसे दिले काही नाही राज्य सरकारकडे त्याचा पुरावा माझ्याकडे आहे त्यामुळे ते बंगलोक बसू नका मायनस बजेटिंग चेक काढणं सुरू करा तहसीलदार जर मोदय ना ते एक तारखेला वीस हजार लोक घेऊन येऊन बसील तहसीलवरती आणि कोणी आलं पण नाही समजा तरी एकटा पण पुरेसा आहे मी मय अखेराही काफी आहे जय श्रीराम